नमस्कार बहिणींनो, कशा आहात आपण सर्व? अंगणवाडी आता जिल्हा परिषद शाळेला जोडली जाणार आहे. त्याच्या संदर्भातलं परिपत्रक निघालं. त्याच्यानंतर आपले ज्या शाळा आहेत तर त्यांची सगळी माहिती काढण्यात आली. अंगणवाडी आता शाळेला जोडली जाणार आहे. परंतु बहिणींच्या मनामध्ये काही माफक प्रश्न होते की सर, जर समजा अंगणवाडी आता शाळेला जोडली गेली, जिल्हा परिषदेला जोडली गेली, तर मग आम्हाला मुख्याध्यापक हे जिल्हा परिषद शाळेचे असतील का? आम्हाला त्यांच्या अंडरमध्ये काम करावं लागेल का? ते आम्हाला सूचना करतील का? आमचे सुपरवायझर कोण असणार आहे? मुख्याध्यापक असणार आहेत की आमचे जे विभागाचे आपल्या अंगणवाडी सुपरवायझर असतात त्या असणार आहेत? त्यानंतर आम्हाला रिपोर्टिंग कोणाला करावं लागणार आहे? आम्हाला जिल्हा परिषद शाळेला असणाऱ्या ज्या सुट्ट्या असतात तर त्या सर्व लागू होतील का? उन्हाळ्यामध्ये दोन महिन्याच्या सुट्ट्या आम्हाला राहतील का? दिवाळीमध्ये पंधरा ते वीस दिवसांच्या सुट्ट्या आम्हाला मिळतील का? त्यानंतर आमचा पगार हा शालेय शिक्षण विभागामार्फत होणार की महिला मा विभागामार्फत होणार? आम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून सुटका मिळेल का? आम्हाला प्रशिक्षणसुद्धा जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षकांना जसं मिळतं तसंच मिळणार का? आम्हाला सेवा ज्येष्ठता लागू होणार का? आमची जी श्रेणी आहे, वेतन श्रेणी आहे, त्याच्यामध्ये बदल होणार का? अहो, आमच्या बहिणींच्या मनामध्ये <coughs> या संदर्भामध्ये खूप प्रश्न होती आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्याला माहिती आहे बहिणींनो की अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील तर तुमची जी भरती झालेली आहे तर ती महिला एकात्मिक बाल विकास सेवा योजना, बरोबर आहे का नाही? एकात्मिक बाल विकास सेवा योजनाच्या अंतर्गत आपल्या सर्वांची नियुक्ती झालेली आहे, ज्याला आपण I C D S असं म्हणतो. आणि मग हे कोण चालवतं तर आपलं महिला व बालकल्याण विकास विभागाच्या मार्फत आपल्याला निधी उपलब्ध करून दिला जातो आणि सोबतच सगळी योजनांची जी अंमलबजावणी आहे तर ती आपल्या विभागामार्फत होते. आता शालेय शिक्षण विभागामार्फत जिल्हा परिषद शाळाही चालवल्या जाते आणि हे दोन्ही विभाग वेगवेगळे आहेत. परंतु जे आता नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं सांगितलं की पायाभूत शिक्षण जे आहे, मूलभूत शिक्षण जे आहे, तर ते शिक्षण सोबत होत असतानाच शालेय शिक्षणाची सुद्धा त्याला जोड असली पाहिजे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की खाजगी शाळांमध्ये जसं नर्सरी, एल के जी आणि यू के जी असतं, अगदी तेच शिक्षण आपण अंगणवाडीमध्ये देतो. परंतु अंगणवाडी ही वेगळ्या ठिकाणी असते आणि जिल्हा परिषद शाळा ही वेगळ्या ठिकाणी असते. आता ज्या वेळेला अंगणवाडी आणि शाळा एकमेकांना जोडली जाईल तर त्यावेळेला जिल्हा परिषद शाळांचा कारभार कसा चालतो, ते विद्यार्थी कसे शिकतात, त्यांच्यामध्ये कुठली शैक्षणिक कौशल्य विकसित होतात, कोणती अध्ययन निष्पत्ती होते, ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग अंगणवाडी सेविकांनासुद्धा व्हावा. आणि मग अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी ही जी शैक्षणिक मूल्ये आहेत, ही जी अध्ययन निष्पत्ती आहे तर ती आपल्या छोट्या छोट्या मुलांना व्हावी. हे बघा किती किती सुंदर नियोजन आहे नाही का. म्हणजे एक म्हणजे काय तर जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेने जे जशा पद्धतीचा अभ्यासक्रम असतो, जशा पद्धतीनं त्यांची टीचिंग मेथडॉलॉजी असते, बरोबर आहे की नाही, तर ती मेथडॉलॉजी आता अंगणवाडी सेविकांना शिकायला मिळणार आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून ते शिक्षण देतील. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथे बहिणींचा जो भार आहे, कामाचा जो व्याप आहे तो शंभर टक्के वाढणार आहे.
बरोबर आहे की नाही? कारण की शाळेमध्ये तुम्हाला माहीत असेल सकाळपासनं संध्याकाळपर्यंत हे फक्त शिकवणं सुरू असतं, म्हणजे जो काही शाळेचा वेळ असेल त्या ठिकाणी. परंतु अंगणवाडी सेविकांना मात्र पूर्व प्राथमिक शिक्षण द्यावं लागतं, म्हणजे त्याला प्री प्रायमरी एज्युकेशन आपण म्हणतो. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरावी लागते, संदर्भ सेवांची माहिती भरावी लागते, नोंदी कराव्या लागतात. दोन वेळचा आपल्याला आहार मुलांना पुरवावा लागतो, गर्भवती माता, स्तनदा माता, कुपोषित मुलं या सर्वांचा डेटा ठेवावा लागतो. म्हणजे ही सगळी कामं करून आपल्याला जिल्हा परिषद शाळांमध्ये ज्या पद्धतीनं शिकवलं जातं त्या पद्धतीनं आपल्या बहिणींना शिकवायचं आहे. आता माहिती आहे आपल्याला जिल्हा परिषदेची शाळा दहा ते पाच वाजेपर्यंत राहते. आपल्या अंगणवाडीची वेळ आता साधारणतः साडेसहा तास केलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर आता पायाभूत सुविधांचा विकाससुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळासारखाच अंगणवाड्यांचा सुद्धा होणार आहे. ठीक आहे, त्यामुळं निश्चितच आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांची कामं फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहेत. त्यांची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची होणार आहे. आणि मला असं वाटतं की जर इतकी जबाबदारी वाढलेली असेल तर शालेय शिक्षण विभाग आणि महिला बाल विकास क कल्याण विभाग यांनी एकत्र बसावं आणि जिल्हा परिषदेच्या शाळातील शिक्षकांना एवढी कामं करून एवढा पगार आहे तर मग आमच्या अंगणवाडी बहिणींनासुद्धा त्यांची वेतन श्रेणी का लागू करण्यात येऊ नये? हा साधा साधा प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही? काम सारखंच. अहो, जर काम सारखं असेल तर वेतनसुद्धा समानच असलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो की L K G U K G ते नर्सरीला असतात ना, आता मी खाजगी शाळांमध्ये बघतो बहिणींनो, तर त्या ठिकाणी अहो अक्षरशः ब मराठीला वेगळे शिक्षक, इंग्रजीला वेगळे शिक्षक, गणिताला वेगळे शिक्षक, आणखी दुसरी काही कौशल्य विकसित करायचे असेल त्यासाठी वेगळे शिक्षक, आणि सोबत त्यांच्या बहिणी असतात, मदतनीस आपण ज्यांना म्हणतो, तर ते तीन ते चार असतात. आपल्या अंगणवाडीमध्ये फक्त एकच मदतनीस आणि एकच अंगणवाडी सेविका ताई, त्यांना किती कामं करायची आहेत, बरोबर आहे की नाही? मला असं प्रामाणिकपणानं वाटतं की आमच्या बहिणींना किमान मुख्याध्यापक श्रेणीचा जो पगार आहे तो नाही दिला तरी चालेल, पण किमान शिक्षण शिक्षक श्रेणीचा जो पगार आहे तो हमखास द्यायला पाहिजे. किमान साठ ते सत्तर हजार रुपयामध्ये जो प्राथमिक शिक्षक काम करतात अगदी त्याच पद्धतीचं काम, तेवढंच काम, विद्यार्थी कमी असोत अथवा जास्त असो, एखाद्या शाळेमध्ये जर समजा दहा विद्यार्थी असले तरीसुद्धा शिक्षकांचा पगार मग काही दहा विद्यार्थ्यांच्या हिशोबानं होतो का? नाही होत ना. वीस विद्यार्थी असले तरीसुद्धा तेवढाच पगार होतो. अगदी तशाच पद्धतीनं आमच्या अंगणवाडीमध्ये सुद्धा दहा ते पंधरा विद्यार्थी असतात, वीस विद्यार्थी असतात, कुठे तीस, कुठे चाळीससुद्धा विद्यार्थी आहेत. मग ह्या मुलांना जर आमच्या बहिणींना शिकवायचं असेल, त्यांना आहार द्यायचा असेल, स्तनदा माता, गर्भवती माता, कुपोषित बालकांचं ते नोंदी ठेवायचे असतील तर निश्चितच त्या दृष्टिकोनातून त्यांचाही पगार निश्चितच वाढायला पाहिजे. त्यामुळं तर तशाच पद्धतीची पगार अंगणवाडी सेविकांनासुद्धा निश्चित मिळू शकते. परंतु त्यासाठी महिला बालकल्याण विकास विभाग आणि शालेय शिक्षण विभाग दोघांनी सोबत प्रस्ताव तयार करून तो केंद्र सरकारला पाठवणं आवश्यक आहे, कारण की अंगणवाडीच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या पगारामध्ये केंद्राचा वाटा फार मोठा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर अंगणवाडी शाळेला जोडल्या गेली तर मुख्याध्यापक हे सर्वस्वी रिस्पॉन्सिबल पर्सन राहणार नाहीत अंगणवाडीसाठी. अंगणवाडी शेवटी त्या ठिकाणी जे मुख्य म्हणून आहेत तर ते अंगणवाडी सेविकांकडेच पूर्ण अधिकार असणार आहेत. विद्यार्थ्यांना काय शिकवायचं, कशा पद्धतीनं शैक्षणिक वर्षाचं नियोजन करायचं, त्यांच्यामध्ये कुठल्या पद्धतीचे शैक्षणिक गुण विकसित करायचे, अध्ययन निष्पत्ती करायची, हे सर्वाचे नियोजन जे आहे तर ते कोण करणार आहे? अंगणवाडी सेविकाताईच मुख्य असणार आहेत. आणि तुम्हाला रिपोर्टिंग कोणाला करावं लागणार आहे तर ते मुख्य सेविकांना, पर्यवेक्षकांनाच करावं लागणार आहे, त्यामध्ये काही शंका नाही आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण फायदा जो तो निश्चितच अंगणवाडी सेविकांना या सगळ्या बाबतीमध्ये होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर समजा वेतनश्रेणी वाढली किंवा पगारामध्ये वाढ झाली, जे महायुतीने आधीच सांगितलेलं होतं की अंगणवाडी सेविका कर्मचारी जे आहेत तर त्यांच्या मानधनामध्ये वाढ करू, तर मला असं वाटतं ही साधारणतः वाढ पंचवीस एक हजारापर्यंत व्हायला पाहिजे कामाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर. आणि मग टप्प्याटप्प्याने हळूहळू नंतर वेतनश्रेणी लागू होण्याच्या दृष्टिकोनातून किंवा कर्मचारी दर्जा लागू होण्याच्या दृष्टिकोनातून जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, तर त्या संदर्भामध्ये पावलं उचलल्या जातील. आणि एकंदरीत देशाच्या आणि राज्याच्या जी डी पीच्या आठ टक्के जर खर्च शिक्षणावरती झाला तर निश्चितच एक कुठंतरी आशा अपेक्षा आहे की त्याचा फायदा अंगणवाडी सेविकांना निश्चित होऊ शकतो. जर तो झाला नाही तर मग मात्र कुठंतरी कामाचा व्याप वाढूनसुद्धा तुटपुंज्या मानधनावरती काम करण्याची वेळ ही निश्चितच अंगणवाडी सेविकांवरती येणार आहे, याबद्दल काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.